हॅलो बच्चा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्लास 8चा जो Science चा लेसन आहे 3 नंबरचा बल आणि दाब, बल व दाब या लेसनमधील आर्किमिडीजचे जे तत्व आहे, हा जो पॉईंट आहे आर्किमिडीज तत्व, तो पॉईंट आपण आजच्या व्हिडिओमध्ये इथे बघणार आहोत. आर्किमिडीज हे कोण होते आणि त्यांनी कोणतं तत्व आपल्याला इथे सांगितलेलं आहे ते इथे आपण बघणार आहोत. बघा, आर्किमिडीजचे तत्व, ठीक आहे. तर काय आहे ते तत्व ते आपण इथे सुरुवात करूया. तर बघा, इथे काय म्हटलेले आहे की आकृती 3.11 आपल्याला इथे प्रयोग करून दाखवलेला आहे आणि प्रयोग करून आपल्याला ते तत्व इथे समजून घ्यायचं आहे. आकृती 3.11मध्ये दाखवल्याप्रमाणे एक मोठा रबर बँड घेऊन तो एका बिंदूशी कापा. इथे बघा, मोठं रबर बँड घेतला आहे आणि एका बिंदूजवळ ते कापलेलं आहे आणि त्याच्या एका टोकाला एक स्वच्छ धुतलेला लहानसा दगड किंवा 50 ग्रॅमचे वजन बांधा. त्या रबराच्या एका टोकाला काय सांगितलं आहे की 50 ग्रॅमचं वजन किंवा एक छोटासा दगड बांधा असं म्हटलेलं आहे. पुढे आता काय म्हटलं की आता रबर बँडचे दुसरे टोक बोटाने पकडून ते पेनने खून करा व दगड हवेत लटकवत ठेवून वरील खुणेपासून लटकत्या दगडापर्यंत रबर बँडची लांबी मोजा. त्यांनी काय म्हटलं आहे की आता रबराचं दुसरं टोक काय करायचं आहे, हातात पकडायचं आहे. ठीक आहे, हातात पकडल्यानंतर पुढे काय सांगितलेलं आहे, बोटाने पकडून ते पेनने खून करा. जिथे पकडलं आहे तिथे पेनने आपल्याला खून करायची आहे. ठीक आहे, आणि दगड हवेत तसंच लटकवत धरायचा आहे आणि लटकून ठेवून खुणेपासून लटकत्या दगडापर्यंत हे जे अंतर आहे ही रबर बँडची लांबी आपल्याला इथे मोजायची आहे. ठीक आहे, म्हणजे रबर आपल्याला किती ताणता येते इथे समजेल. पुढे काय म्हटलं आहे की आता एका पात्रात पाणी भरून दगड त्यात बुडेल अशा उंचीवर धरा. आता काय करायचं आहे, दुसरं एक भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि पाणी घातल्यानंतर हा जो प्रयोग आपण इथे हवेत केला होता तसाच प्रयोग इकडे करायचा आहे. आता एका पात्रात काय करायचं आहे, पाणी भरून दगड त्यात बुडेल अशा उंचीवर तो धरा, दगड पाण्यात बुडेल अशा उंचीवर तो धरायचा आहे. आता पुन्हा रबर बँडची लांबी मोजा. आता आपण जिथे खून केलं होतं रबर बँडचं तिथून तर इथे हा दोरा आणि रबर बँड ही जी लांबी आहे ती आता आपल्याला मोजायची आहे. आता आपल्याला इथे काय आढळून आलं बघा, आता पुन्हा रबर बँडची लांबी मोजा. काय दिसून येले, ही लांबी आधीपेक्षा कमी भरलेली आढळेल. म्हणजे आपण हवेमध्ये जो दोरा आणि रबर बँड आणि हा जो दगड आहे हे जे अंतर आहे, हे जे अंतर आपलं जेवढं भरलं होतं तेवढं पाण्यामध्ये ज्यावेळेस आपण रबर बँड आणि हा जो वजन आहे किंवा दगड आहे तो धरू त्यावेळेस ही जी लांबी जी आहे ती कमी भरते. आता ही कमी का भरते बघा, पाण्यात दगड बुडवताना ताणलेल्या रबराची लांबी हळूहळू कमी होते. रबरची लांबी काय होते? हळूहळू कमी होते व तो पाण्यात पूर्ण बुडाला की लांबी सर्वात कमी होते. लांबी पाण्यात कमी होण्याचे कारण काय असावे? पाण्यात दगड बुडाल्याने त्यावर वरील दिशेने प्लावक बल प्रयुक्त होतो. बघा, पाण्यामध्ये दगड बुडाल्यामुळे त्याच्या वरील दिशेमध्ये प्लावक बल जो आहे, प्लावक बल प्रयुक्त होतो आणि दगडाचे वजन खालील दिशेने प्रयुक्त असते, त्यामुळे खालील दिशेने प्रयुक्त असलेले एकूण बल कमी होते. या प्लावक बलाचे परिणाम किती असते? तर ते कोणत्याही द्रवाला सारखेच असते का आणि सर्व वस्तूवर प्लावक बल सारख्याच परिणामाचे असते का? या प्रश्नांची उत्तरे आर्किमिडीजच्या तत्वामध्ये अंतर्भूत आहेत. आणि हे जे तत्व आहे ते काय आहे की एखादी वस्तू द्रायूमध्ये म्हणजे द्रव पदार्थामध्ये अंशतः अथवा पूर्णतः बुडविल्यास त्यावर वरील दिशेने बल प्रयुक्त होते व हे बल त्या वस्तूने बाजूस सारलेल्या द्रायूच्या वजना इतके असते. म्हणजे आपण जर एक त्या रबरला किंवा त्या दोऱ्याला जर आपण हे बांधले, रबर बँडला जर एका बाजूला वजन बांधलं आणि ते हवेत तरंगत धरलं तर त्याचं लांबी जी आहे ती जास्त होते. पण तेच दगड जो बांधलेला जे रबर बँड आहे तेच जर आपण पाण्यात धरलं तर ती लांबी कमी होते. म्हणजे या पाण्यामध्ये धरल्यानंतर त्याच्यावर काय उत्पन्न होते? त्याच्या वरील दिशेने प्लावक बल जो आहे तो प्रयुक्त होतो. ठीक आहे, आर्किमिडीजचं तत्व लक्षात आलं. बघा, आर्किमिडीजच्या तत्वानुसार मागील प्रयोगशाळेतील निरीक्षण करा प्रयोगाचे आणि त्याचे स्पष्टीकरण देखील आपल्याला करायचं आहे. आता आर्किमिडीज कोण होते? बघा, आर्किमिडीज हे एक थोर शास्त्रज्ञ होते. आर्किमिडीज हे ग्रीक शास्त्रज्ञ आणि प्रखर बुद्धीचे गणिती होते. पायचे मूल्य त्यांनी आकडेमोड करून काढले. गणितामध्ये पाय जो वापरतो आपण, पायचे मूल्य त्यांनी आकडेमोड करून काढले आणि भौतिकशास्त्रात तर्फा, कप्पी, चाके या संबंधीचे त्यांचे ज्ञान ग्रीक सैन्याला रोमन सैन्याशी लढताना उपयोगी ठरले. भूमिती व यांत्रिकीमधील त्यांचे काम त्यांना प्रसिद्धी देऊन गेले आणि बाथटबमध्ये स्नानासाठी उतरल्यावर बाहेर सांडणारे पाणी पाहून त्यांना वरील तत्वाचा शोध लागला. युरेका युरेका म्हणजे मला सापडले, मला सापडले असे ओरडत ते त्याच अवस्थेत रस्त्यावर धावले होते. ठीक आहे, तर आर्किमिडीजच्या तत्वाची उपयुक्तता ही जी आहे ही खूप मोठी आहे आणि जहाजे, पाणबुड्या यांच्या रचनेत हे तत्व वापरलेले असते. दुग्धतापी व आर्द्रतामापी ही उपकरणे या तत्वावर आधारित आहेत. हे लक्षात घ्यायचं आहे की दुग्धतापी व आर्द्रतामापी हे उपकरणे जी आहेत ती या आर्किमिडीजच्या तत्वावरच अवलंबून आहेत. ठीक आहे. तर आर्किमिडीज हे कोण होते, कोणते शास्त्रज्ञ होते आणि त्यांनी कोणतं तत्व इथे अवलंबलं आहे हे आपण इथे आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या लेसनवरील आपण जी क्वेश्चन आन्सर्स आहेत म्हणजे स्वाध्याय जो आहे तो इथे बघणार आहोत.